आज द्यायचा होता फेरा, परंतु फेरा द्यायच्या टायमिंगला बरोबर आमचं सगळं झालेलं, सगळं आवरलेलं आमचं आणि बरोबर सगळं नियोजन झालं. आणि तिथं माझ्या दोन पिल्ले ती सगळं नियोजन झालं फेरा द्यायचं वगैरे, परंतु झाला एक चांगलीच गोष्ट झाली आपल्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय आलेली आहे तोड आपल्या ऊसाला आज सकाळी आठ वाजता आणि आमची तयारी झाली सगळी सात वाजता जायला फेऱ्याला. मग परत म्हणली ती कुठं निघालाय फेऱ्याला, नाही म्हणली त्या तोड आल्या घरातली पण म्हणली जाऊ नको आजच्या दिवस. आता हे तोड चालू झाल्या आणि एक नंबर झालं काम, कारण की इथं आम्ही फाटी कालच विषय झाले, कालच्या व्हिडिओतच बोललेलो आम्ही की तोड गेले तीन चार दिवसात, तोवर काल आजच आली. मग आम्ही इथं करणार आहे फाटी आता, म्हणजे अजून मला वाटते ऊसापायला आठवडा लागेल. आणि इथं घोडी बांधली राणी, आणि आज पण या साहेबांच्या नशिबात नाही पळायचं. आणि फुल म्हणजे फुल करंटमध्ये साहेब हे मस्तीला करायला लागलाय काय काय. आणि आज काय केलं, भैयाच्या घरी नाही कोण, भैयाची मम्मी गेल्या गावाला. मग विषय काय झाला, म्हटलं आज बाजीला आपणच बाहेर काढायचं. मग एकट्यानं सोडलं मी, येसनला धरून आणलं आणि परत तिथं बांधताना जे अंगावर आला माझ्या, दोन तीन वेळा अंगावर आला. मग दावं कसं तरी गुंडाळलं ह्याला, परत माझ्या भावाला बोलवून घेतला. मग भावाल्या भावाने येसन धरलं, मी बांधला परत त्याला. तर हे असा विषय राय बाजीचा लय मस्ती करायला लागलाय, म्हणून मला आज फेरं द्यायचं. तर काही बरं राहू दे, काय ते पण चांगलंच आहे आपल्यासाठी, कारण की परत फेरं द्यायला आपल्याला कुठं जायला लागणारच नाही, तिथं फाटी होते ते आपल्या तयार. आणि बरोबर त्यांनी पण इकडंच चालू केलं आहे. आता हे सगळं आम्हाला ह्यातलं ठिबक वगैरे काढलं पाहिजे. त्यासनी विचारतो किती दिवसाचं फुलं. तर हे बघा आपली भाजी शीट किती दिवसाचं फुल हो, किती दिवसाचं फुल पड पड तुम्हाला माहीत नाही?
कुठे पातूर त्या पोल्ट्री पातूर
पोल्ट्रीपर्यंत नाही, खाली एक रान अडवं लागते का?
हा लागतंय की तितकी पोल्ट्रीच्या आड्याला.
हां,
हां, किती वर आहे काय?
म्हणजे एक नऊशे फूट असेल इथनं.
नऊशे फूट म्हणजे तीन अजून दोन दिवसांनी कड लावेल है ना? कड लावायची एक कड.
हा इकड का एक एक कड दोन दिवसाला लागेल,
पाच दिवसाचं आहे ना?
पाच सहा दिवस म्हणजे एक आठवडा.
हम्म, पाच दिवस.
तर एक आठवडा लागेल. आणि आपले भाऊ आणि राधाला पण म्हटलं बाहेर काढायचे. तर ह्या गाड्या बघू शकता तुम्ही आता इथे एवढ्या गाड्या तरी मागाशी दोन तीन गाड्या गेलेत. तर हे विषय आहे. मग आता चला, महत्त्वाचं तुम्हाला भरपूर व्हॉट्सअपला जो नंबर दिला आपण नवीन, कारण माझ्यापासून नंबर वेगळाच आहे. मग तिथं मेसेज पण येतात, कॉल पण येतात की खाद्य घेतलं तर खाद्य कसं ठेवायचं, ते लागलं तर म्हटलं शेअर करावं तुमच्याबरोबर. मग आम्ही कशा पद्धतीने खाद्य ठेवतो ते तुम्हाला दाखवतो आम्ही. त्यात भैया पण आज आलेला नाही.
त्यामुळे लय लोड आला आज कामाचा. आता यांच्याकडे वाढ घ्यायचं आहे अजून आपल्याला. चला तर खाद्य दाखवतो तुम्हाला आणि कशा पद्धतीने खाद्य ठेवतो ते. तर हे आहे भाजीचं खाद्य आणि हे आहे रायबाचं आपल्या खाद्य, रायबा शेटचं. तर आम्ही फक्त असं नॉर्मल जरा थोडंसं भिजवायचं, म्हणजे थोडक्यात थोडक्यात एक मग ह्यो एक लिटरचा ही भाजी शेटला. आणि खाद्य भिजल्यानंतर खाद्य पण वाढतंय, म्हणजे आपोआप खाद्याची म्हणजे काय होतंय. आणि खाद्यात पाणी ओतलं का ना, आता खाद्य नुसतं एवढं एवढं, आणि खाद्यात पाणी ओतलं खाद्य एवढं तरी वाढतंय खाद्य, म्हणजे खाद्याचं प्रमाण पण वाढतंय आपोआपच. आता हे खाद्य केवढं दिसत होतं बघा, केवढं झालं खाद्य. हे असं नॉर्मल जरा करायचं. तुम्हाला आता एक खाद्य भिजवल्यानंतर दाखवतो तुम्हाला, कारण की आता मोबाईल धरायला कोणच नाही इथं. हे बघू शकता आता खाद्य भिजवलं आहे मी, थोडंसं वल्ल केलं फक्त. असं खाद्य आहे बघा हे, बघा हे हे अशा पद्धतीने भिजवायचं आहे. हे आपलं भाजीचं आहे आणि ही रायबा शेटचं आहे, एवढंच भिजवायचं आहे फक्त खाद्य. चला आता ठेवतो त्यासनी पाठी नेऊन, तिथे गेल्यावर शेअर करतो तुमच्याबरोबर. तेच आता चालू केलं हो.
तरी पण काय खात्यात काय
ही आता भाजीचं खाद्य आणलंय, हे भाजीला खाद्य ठेवतो आता. भाजीचं खाद्य खाद्य म्हणजे थोडक्यात आता विक्रीला चालू केलं आपण. तुमच्या काय कोणत्या अंगाला लागणार काय?
हम्म, नाही अंगावर बाबा नाही बारका अजून
हां, म्हणजे रायबागत रायबागत पाहिजे काय तब्येत.
Rayba खायला पाहिजे. हा, त्याच्यात जरा वाट
हां, ते याचा पण कुठं वर्ष झाले अजून, त्याला अकरावा चालू आहे.
आमचा वर्ष वेळ झाला. आमचा दहावा असेल, नववा दहावा.
हां, तरी बा किती आवडीनं खातोय रायबा शेट खाद्य, हे भाजी शेट कधीच त्यानं खाद्य असं खाल्लेलं आवडीनं. आणि आपलं घेतलं भाजीचं, सॉरी रायबाचं. चला रायबा शेट या इकडे इकडे इकडे. हे आपलं रायबा शेटचं खाद्य.
तर काय काय कमेंट म्हणजे कमेंट नाही, व्हॉट्सअपला म्हणजे कॉल करून पण विचारलं आहे पचल का खाद्य वगैरे. तर आम्ही जवळजवळ आता पंधरा वीस दिवस झालं खाद्य घालतोय, त्यामुळं काही विषयच नाही. पचलं नसतं तर ते पण शेअर केलं असतं खाद्य पचत नाही म्हणून. आणि त्यांची लेअर वगैरे शेणाची त्याच्यावर कळतेच आपल्याला खाद्य पचते का नाही. आणि एवढ्या आवडीनं खाद्य रायबानं बाजीनं तर कधीच खाल्लेलं नाही. बाबा बाजी आपला खाद्य खातोय, धुळा उठतो धुळा खाद्याचा नुसतं. आता हे दादा हे दादा पण म्हणत होते ते काय देता नक्की खाद्य आम्हाला सांगा. हे बघा बाजी खा बाळा खा, चला. तर बाबा बाजी शेटनं पाठी चाटून पुसून खाल्ली अशी, आणि हाताचं पण चाटून पुसून खातोय काय आता हात खातोस काही, हाताला जरा खाद्य लागले खा, भ्या वाटते चावल तेच, खा खा बस बस. आणि खाद्य पाहिजे ठेवलं तेवढं कमी आहे त्याला. जावा आता आता संध्याकाळीच. आणि आज फेरं द्यायचं होतं, तर हे बघा की काय आले तोड आले उसाला, त्यामुळे कॅन्सल.
आणि हो का आणि त्याला काय सांगा येताना म्हणावं.
इथंच चालू करायचं आपल्याला, इथं फाटी करणार आहे.
होय, आता ह्यानी परवा दिवशी आणा म्हणून सांगितलं मी गेलो.
तर आता इथं वाट करायची चालली आहे, कारण ट्रॅक्टर बाहेर निघणार नाही त्याशिवाय. आणि बाहेर शेड आत्ता आलीत तरी वाट करून घेतो आता इथनं. यासनी वैरण टाकल्या दोघांनी, त्यामुळं आज खरंच टाईम नाही मिळाला फेरं द्यायला. इथलं आता झाल्याशिवाय आपल्याला काय फेरं देता येणार नाही. उद्या उद्या देणार फेर आता, उद्या नाही तर परवा दिवशी, कारण की आता आमच्या तोड आली की आम्हाला तर अजिबात हलता येत नाही, आणि त्यात ती खाद्याचं रुटीन बसवायचं आहे, त्यामुळे तर अजिबात वेळ नाही. तर आता ही वाट घेतो करून एवढीतनं गाडी भरायला, हे अँगल वगैरे सगळं काढलं पाहिजे. हे या ना आता इकडे पलटी उचलून द्यावायचे. ठीक आहे. अरे की काय कोम्यात गेलास काय? हा ठीक आहे, त्यातले सहा पेंड्या घ्यायचे आहेत आपल्याला, त्यातले नव्ह त्यांच्या राहिले शिल्लक. चला घेतो आवरून आता इथलं. होय, तर इथलं सगळं काढले आता आम्ही. आणि एक काम आहे आम्हाला आता दुसरं, जसा ऊस एक एक पाटकं होईल, कारण की पाटके देत अशी तीन चार पाटके येते, तसं आम्हाला ही काम आता नवीन आहे, आता सगळं ठिबक गोळा केलं पाहिजे आम्हाला. म्हणून तर एवढं जास्त आम्हाला जरा लोडच आहे कामाचा. आणि आता मला जायचं शिराळा दाजींच्याकडे, आणि आपलं Rayba शेट बाजी शेट. भैया ती गाय असेल पीठ ठेव, ठेवलेलं नाही, एक एक पिंडी टाक त्यातली. हा, आणि बाकी यांचं खाद्य वगैरे झाले चालू. बाजीला पाणी पाचताना देणार नाही, भ्या भेद भेद बाहेर काढला सकाळी
पाणी आत जात होता का
नाही तर भे भ्या वाटा लावलो आणि.
बाहेर काढताना नाही देऊ कधी पण काढतो बाहेर.
हां
पहिल्यांदा पाणी पितोय मग बाहेर जाणार की आत गेल्या गेल्या.
अरे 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 आता पिल का? म्हणजे आता भाजी लागला वरण खायला. आणि सगळ्यांचं मनापासून क्षमस्व, कारण की आज आम्ही फेरत देऊ शकलो नाही, कारण की ह्याच्यामुळं. आणि उलट एक फायद्याचं झालं आपल्या, हा ना भाई, लवकर फाटी तयार होते जात आपली, त्यामुळे विशेष हार्ड होते.
येतो होय. घाम बिम काढायचं पडलं.
हे सगळं टका टका बायलाला हे जाईल असं काय ठेवायचं ना. आता हे खपऱ्या बिपऱ्या माहीत का नाही, ह्याच्या पण माती टाकायची हे असले मग अशी येणार ना फाटी आपल्या गवतापासून इथंपर्यंत.
ठीक आहे. हा ठीक आहे.
नाही नाही गवतापासून इथंपर्यंत येणार ना दोन फाट्या.
हम्म हा
मग ते आता माणूस तो वाडा तोडतोय बघ, हे ऊस तोडतोय शेवटचा तिथं पगड ठेवायची फाटी, म्हणजे फॉल वगैरे आपलं ते असे झालं पाहिजे नाही, ती सवय लागायची.
हा हा पकड ठेवायचं पगड म्हणजे नाही पण पकड ठेवायचं नुसतं असं धरूनच पळायचं सवय लागली पाहिजे. म्हणजे तासाभर
मला वाटतं म्हणून विश्रांती मिळते काय असं नाही. ते मला एकदा फाटी झाली की बा रायबाला रायबाला किती दिवसांनी देतो फेरा?
त्याचा चेप आहे याला तर आहे याला ना चार दिवसाला का नाही एक फेरा वाढायचा आणि दोन खांदी ट्रेन करायचा ना आता उन्हाळा फडाला बाहेर काढायचा.
उन्हाळा फडा काय मग चार दिवस Rayba शेट तयारीत राहू आता, खाऊन घ्या तोवर किती खाऊन घ्या जाते नाही स्पीड त्याचं महत्वाचं मला ते लाही वाढवायचे झ्यापा लांबड्या
स्पीड बीड वाढलं पाहिजे का? ते अहो फेऱ्यात राहिल्यावर आता अजून बारकाय पण आपण लई ताप देत नाही त्याला.
बारकायला काढली अजून
पाच सहा दिवसाला असं एका फेरा वाढायचा इथं.
पाच सहा दिवसाला.
पाच सहा दिवसाला पळवायचं की भाज्याला दोन खांदी पळवायचं.
मी म्हणतो बाजीवर पळवायचं ह्याच्यावर काय बाजीवरच ट्रेन करायचं ह्याला, आणि एकदा घरचा साजच पळवायचा, काय होईल ते होईल, शेवटला राहिली तर चालेल गाडी, तर घरचा साज एकदा पळवायचा जातो.
होय. हम्म. होय.
म्हणून इथं आधी घेऊ ट्रेन करून सगळ्याचनी, तर गोडीला पण चालू होते मग पळवायचं, मग खालनं द्यायची मोकळी सोडून
ही घोडा आहे ते नव्हे.
आहे का. हां
तर चला आजचा व्हिडिओ थोडासा घाई गडबडीत झाला. मेन दाखवायचं होतं ते म्हणजे आपल्याला खाद्य आपण कसं भिजवतोय पण
खाद्य कसं ते आता उद्या दाखवू. आणि सांगायचं त्या व्हिडिओच्या माध्यमातून फेर कधी आहेत तर फेर उद्या देणार आहे आम्ही रायबाला बाजीला.
हो
आता नंदी बघा कुठला गावतोय आपल्याला, नंदी पाहिजे शहाणाच रायबासाठी खास. आणि बाजीचं बाजीची वड काढणार एक नंदी बघा गावतोय का नाही गावला तर मग शेवटी घोडी आहेच, घोडीवर फेरा द्या. उद्या कोण वार?
पण बऱ्यापैकी कमेंट आलेत ना की बैला बरंच फेर द्या, म्हणजे एक एका ह्याच्यात पळेल भाजी.
हां हां
आपल्या भाजीला स्पीड आहे का तर आहे.
होय हा आलाच कोण वार आहे तर?
शनिवार आहे, उद्या रविवार आहे.
हां मग उद्या होतं, मग उद्या फेरं मिळते मग
कारण एक दादा बोललेत, बघूया आता मी त्यांना कॉल वगैरे करणार.
ते. हा हा
खरंच ह्यांचं इतकं हाल व्हायला लागले माहितीये का, मला पण कसं तर वाटायला लागले.
आता हे व्हिडिओ एडिट करायचा आहे परत चोड व्हिडिओ एडिट करत
पर्याय नाही. तीन तीन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत फोन कॉल चालू होते. पण ही एवढं तुम्ही मगाचपासून फोनवर बोलत होता काय, तर इतकं भारी वाटत होतं नाही पुढच्या आपल्या दादांचं रिप्लाय ऐकून आणि तुमच्याबरोबर बोलताना पण त्यांना जी भारी वाटत होतं नाही, म्हणजे ती
आणि हे व्हिडिओ एडिट करत अहो रिप्लाय पण माझ्याबरोबर बोलता म्हणजे ती माझ्याबरोबर बोलताना इतकं मला भारी वाटत होतं. म्हणजे एका तर दादा फोन आला, दादा तुम्ही जे व्हिडिओ होत आहे तेच तुम्ही रिअल आहे. म्हणजे बोलताना माणसाला जाणवतं की फोनवर बोलायला लागलं की भाषा वेगळी असते वगैरे.
जाणवतं. हो
नाही म्हटले.
आम्ही फेक वागत नाही.
आणि म्हटलं दादा जे तुम्ही व्हिडिओ बघताय तीच आम्ही रिअल आहे.
<laughs>
अहो तुम्ही अजिबात म्हणजे भाव खात नाही. म्हणलं भाव काय काय संबंध आहे म्हटले आता.
का आणि भाव खायला म्हणजे खरं सांगू का, आता एक म्हणजे आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पुढच्यांचा काय की युट्यूबवर आहेत आणि गर्विष्ठ असतील, अजिबात नाही.
हा
तुम्ही कधी पण येऊ शकता आपल्या बाळांना भेटायला दोन, आम्ही तुम्हाला नेहमी असेच भेटणार.
होय
फक्त कसं पर काल सुद्धा आम्ही पुढे गेलेलो, बऱ्याच लांब गेलेलो, तर एक दादा भेटायला आलेले, तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितलं, म्हणजे आपल्या रायबाच्या बाजींना नमस्कार केला देव सम देवासमान समजून.
होय
तर त्या दादांना भेटाय आम्ही पुढे आमच्या कामानिमित्त गेलेलो, रिटर्न आलो, पण त्यांची भेट भेट घेतलीच.
एक दीड किलोमीटर पुढे गेलेलो, कारण की आमच्या डोक्यात एवढ्या लांब नाही येणार आणि बिन बेकार
विचार करा की आपल्याला जर असं कोणी केलं तर बेकार वाटतं.
तर तीच बेकार वाटतं नाही आपण काय काय असेल ते रिअल.
रिअल.
आणि दा काय काय दादा इतकं भारी बोलत होते, काय काय दादा तर तुमच्याबरोबर बोलतोय पटनाच. अहो पटायचा काय विषय आहे बदली आता.
<laughs> आणि अजून एक विषय की आपण आता जे खाद्य चालू केलंय तर त्याविषयी सुद्धा भरपूर पॉझिटिव्ह कमेंट आले त्या. आणि आम्ही आता तुर्तात तर काल एका दादांनी इकॉनॉमिक्स सांगितलं तर ते बोललेत की मागणी तसा पुरवठा करा.
होय
आणि एक दादा बोललेत की ह्या क्षेत्रामध्ये जेवढे गाडा मालक आहेत पैशाचा विचार करत नाहीत, त्यांची एकच अपेक्षा असते की आपला नंदी चांगला झाला पाहिजे, चांगला पळाला पाहिजे.
हा विषय आहे का मला
मग त्यामुळं पैशाचा विचार कोण करणार नाही तुमच्या इथं, तुम्ही बिंद. आणि हा दर म्हणतात की जास्त नाही, पण शेवटी आम्हाला वाटतंय
आपल्याला जास्त वाटते दादा, आपण काढला आम्ही जर काढला तरी आम्हाला वाटतं जास्त दर आहे, खरं आम्हाला त्यात पर्याय नाही.
हो, पण बऱ्यापैकी परवडत नाही, काहीच राहत नाही, एकदम थोड्या प्रमाणात, म्हणजे एकदम थोड्या प्रमाणात.
बरोबर. होय
काय नाही आम्ही ह्याच्यात नाही एवढी जास्त अपेक्षा ठेवलेली. आता हाय ते हाय खरं बोलतोय तुम्हाला, कारण आपण काय काय वापरलंय ते आम्ही सांगू पण शकणार नाही, कारण शेवटी थोडंफार तर सिक्रेट हवंच आपल्याला.
<laughs>
आणि त्यात विषय असा झाला की सांगू शकत नाही आम्ही काय घातलंय, कारण रिझल्ट तर शंभर टक्के पडणार आहे. फक्त एवढं की केमिकल अजिबात नाही, सगळं नॅचरल आहे,
नाही नाही केमिकल केमिकल वापरलेलं नाही, काय विषयच नाही.
काही सुद्धा केमिकल नाही
आता बाजीला आपण आयुष्यभर सांभाळायचं आहे, रायबाला आयुष्यभर सांभाळायचं.
आयुष्यभर. तर रायबाच्या बाबतीत तर आम्ही अजिबात आणि बाजीच्या बाबतीत एवढी पण रिस्क घेऊ शकत नाही, एवढी एवढी.
मग मग रायबा बाजी बाबती एवढी ना एवढी पण रिस्क घेत नाही, नाही पळालं तर चालतंय आपल्याला, एवढं पण सांगतो.
एक दादा आलेलेत काय, तुम्ही इंजेक्शन दिलेत काय स्टेरॉइड?
हा हो ती अचानक प्रगती झाली.
स्टेरॉइड <laughs>
आता मी स्वतः जिम करतोय, त्यामुळे स्टेरॉइड वगैरे मला माहिती आहे कसं असते काय काय भानगड असते त्याची.
हो,
तर स्टेरॉइड आहे बाबा एक चार वर्ष पहलवान, पण ते स्टेरॉइड उतरलं तर नशीब शरीरातलं, नाही उतरलं तर लय ते रिस्की असते.
म्हणून म्हणजे त्यांना वाटलं की अचानक कसा एवढा रिझल्ट,
पण नंदीला बोलता येत नाही स्टेरॉइड दिलं मला आता हे होतंय ते होतंय हे कर ते कर, तसलं नसते काय.
तेच की म्हणजे हे सगळे विषय आमचे झालेत इथपर्यंत बघायला आले दादा, दादांनी विचारलंय सुद्धा ना की इंजेक्शन वगैरे दिलंय काय, अचानक कशी एवढी प्रगती झाली.
आणि आता एवढं बोलतोय तर आता एवढं पण सांगा. आणि एक फोन आलेला मला की नंदी द्यायचा आहे का बाजी शेठ.
हम्म, मला नाही सांगितलं तुम्ही.
आता म्हटलं द्यायचं आहे, म्हटलं कशाला सांगायचं, देणार आहेस का?
हो देतोय. <laughs>
मग म्हटलं दादा आता कसं आहे सरळ नाही म्हणायचं नसतंय, दादा आम्ही काय विचार केलेला नाही म्हटलं.
होय
तर बघा तुमच्या ह्याच्यानं होतंय का नाही, होत नसलं तर देऊन टाका. आहे ना म्हणतो होतंय का नाही, होतंय का नाही म्हणजे काय, म्हणजे परत टूप भेटली की ते असं म्हणायचं होतं की पैरा फेर असं मैदान वगैरे होतंय का नाही, बघा तुमच्यानं होतंय का नाही.
हा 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 हा
परत म्हटलं दादा आमच्याकडं सगळं होतंय शंभर टक्के, आम्ही जेवढं आमच्याकडे मिळेल तेवढं करणारच. पायऱ्याचं फेऱ्याचं म्हणशीला तर आपला बाजीवर अजून आम्ही खूप मेहनत करणार आहे, कारण आम्हाला माहिती आहे.
आत्ता दुसरा आहे आणि बऱ्यापैकी दुसरा आहे आत्ता आणि डॉक्टर म्हणते तो अजून बच्चे आहे, अजून लय दिवस बघा.
हा होय, दुसरा म्हणजे बादशाह झाला की अडीच अडीच पावणे तीन वर्षाचा झाला.
हो,
मग म्हटलं अजून त्याच्यावर लय मेहनत करणार आहे. बाजीन जरा आमचा गंड होतोय, ते गंडवायचा पण झाला की मग चांगलं चांगलं पैर करू म्हणलं.
फक्त आमचं ब्रीद वाक्य, वायदी देणार नाही, घेणार नाही कधीच.
बायदी नाही दिली तर आपल्याला गुलाल नाही, असे लय जण म्हणतील.
असू दे नसू दे, आपण एक हाऊस म्हणून पळवू, विषय संपला.
अजून येऊन आजच आहे म्हणून करतोय.
<laughs>
येऊ जर नाद नसता नुसता गुलालासाठी जर झटत असतो तर काय मग पहिला तर ह्याच्यात गुलाल घेतला काय
होय हो. एका दादांची कमेंट आल्या तुम्हाला आणि इतकी वाईट आल्या, काय सांगू तुम्हाला, की दादा दादा तुमच्यामुळं आमचे सगळे हाऊस म्हणजे त्यांची हाऊस पूर्ण <laughs> म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे की तुम्ही आता हे जे सगळं आपलं करून घेतलं आपल्या रायबासाठी बाजीसाठी एवढं प्रामाणिकपणे तुम्ही जे करताय ते बघून खरंच भारी वाटतंय.
म्हणजे. हा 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 काय असं ते प्रामाणिकच आतापर्यंत कुणाला.
म्हणजे किती तुम्ही ती कमेंट वाचलेलीच नाही कालच्या दिवसात, आजच्या दिवसात तुम्हाला वेळ नाही, मी वाचली, रिप्लाय सुद्धा दिला, मला सुद्धा छान वाटलं, कारण डेडिकेशन ह्यांनी देतेत, पण ह्याच्या मागं सुद्धा आमच्या घरातली दोन आहेत, म्हणजे भाऊजी आई, ते सपोर्ट करतात, फुल सपोर्ट की करा, काय कराय करताय ते छान करा, मार्गदर्शन वगैरे सुद्धा.
हा बरं बरोबर हा होय. तर आता हे रायबाजी भाजीचीच म्हणायचं, पायगुण म्हणायचा, ती सगळ्या प्रगती झाल्या, लेवल बिवल झाले, सगळी शेड झाले, खाद्याच्या मार्गाला लागलो आपण.
हो,
हा
मोठ्यानं बोलावं जरा. खाद्याच्या मार्गाला म्हणजे कसं आहे, मार्ग दिसतोय आणि ट्रान्सपोर्टचं समजत नव्हतं. व्हिडिओ सोडायच्या आधीच एका दादांनी, तुमच्या लक्षात आहे, मोबाईलमध्ये आहे की,
हो, त्या दादा त्या दादाचं नाव घेऊया का आपण? आयला नाव मोबाईलमध्ये वायवरच आहे, सातारावरच आहे. मग त्यांनी फोन केला, दादा असं असं तसं तसं. मग मग त्यांच्या बोलण्यावर मी कोल्हापूरला गेलो, मग तिथं विचारलं
कारण इतकं काल म्हणजे का नाही थोडक्यात असं म्हणजे आमचं काय म्हणते ते, आम्ही असं आमचं मूड ऑफ झालेलं, आता ट्रान्सपोर्ट कसं करायचं, कसं होणार, होऊ शकतंय काही, पण ती सगळं शक्य झालं.
म्हणजे ओके व्हॉट्सअप.
थांबा, दिसत नाही.
आता हे दादा खाद्याचा फोटो टाका. हो, ह्यासून खाद्याचा फोटो टाकायचा आहे, हे नंबर नको दाखवायला, नंबर दिसत नाही ना.
<laughs> पळवा की.
ओके ओके
हे आपला नवीन व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि ह्याच्यातल्या बऱ्याचशाच दादांनी खाद्य मागवलेलं आहे.
आज
ऑफलाईन आहे, ते स्वतः येऊन नेणार आहेत.
मग ते आता खाद्याचा फोटो पाठवायचा, कारण की मगाशी सांगितलं मी व्हिडिओ, अजून आम्ही ठिकाण वगैरे म्हणजे ब्रँड वगैरे छापलेला नाही, कारण काय सुरुवात आहे, सुरुवात आहे, हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप आहे.
काहीच नाही, तुम्हाला रिझल्ट येऊ देल. तुम्ही म्हणजे कधी असं ब्रँड तयार करणार, तुमच्या डोक्यात विचार काय का?
अजून महिना होणार
कारण आपण जे आता खाद्य विकलंय त्याचा आपल्याला पॉझिटिव्ह रिप्लाय आला कीच लगेच येणार की हो.
हा लगेच आणि येणार
शेवटी आपण तरी पण सत्ता म्हणजे एवढा नाही, पुढच्याने आपल्याला कॉन्फिडन्स दिलाच पाहिजे. अहो पोरी कुठे आहेत?
तिकडं आहे.
इधर इधर घेऊन येते, अंधारात नको.
चला
ए दुर्गा श्रीषा या इकडं, बाकी नको तिथं आता.
हो, हितली का नाही दगड उचलायचे तर उद्या येऊ का आम्ही?
अगं कशाला याच्या अजून माती टाकायच्या बारीक.
कधी?
ती काय चालू मिळेल तशी.
पण ह्याच्यात पण थोडी थोडी दगड असते हो.
आणि ती बसतील खाली.
कशी ती बघा, रायबाला बाजीला चांगलं मऊ झालं पाहिजे. मग ती काय तर असते की ते असं झोपटतात बघा रस्त्यावर.
हा ते हे आयला कसली मिशन म्हणते ती अशी.
जमीन सफाई करायची ती ती आणा की
हा काय त्याला म्हणते ती हाय मिशन तिथं.
हाय ना, कारण कसं त्यांना रायबाला आपल्या माहित नाही. रायबा शेडमध्ये पाच मिनिटं उभा राहत नाही आणि इथं जोवर राहत नाही तोवर बसत नाही.
बसत नाही. आता बसलाय तो बसून घेतो आता.
चालतं ना, असं चालतं. म्हणजे म्हणजे मला त्याचं त्याच्यावर वाटतं सगळं व्यवस्थित पाहिजे, मगच साहेब बस.
होय सांगतो काय जरा मी त्याला उगाच म्हणतोय रायशा रायबाचा बड्डे आलाय भावाचा
बड्डे आहे भावाचा जल्लोष साऱ्या, बड्डे आहे भा रायबाचा जल्लोष साऱ्या जगाचा, कारण <laughs> एकतीस डिसेंबर सगळं जग मनवतं.
पोराचा. हो एकवीस डिसेंबर सगळं जग करणार आहे आणि आमचा आमचं जग इकडं असणार रायबा शेठजवळ.
होय, म्हणजे आपलं जग म्हणजे आपली YouTube family, Insta Family.
YouTube family.